फक्त शालो फ्राय करून बनवलेला हा कुरकुरीत नाश्ता तुम्ही मुलांना द्याल ना, मुलं याचे दिवाने होतील आणि फक्त लहान मुलंच नाही तर मोठे देखील खूप आवडीने खातील असा हा चटपटीत नाश्ता फक्त आणि फक्त आपण तीन बटाट्यापासून बनवणार आहोत. खूप म्हणजे खूप सोपा आहे बनवायला. कधी काही चटपटीत खाण्याची इच्छा झाली तर तेव्हा तुम्ही हा नाश्ता बनवू शकता किंवा लहान मुलांना काही स्नॅक्स वगैरे सांगितले असेल तेव्हा तुम्ही हा टिफिनमध्ये देऊ शकता. खूपच मस्त लागतो आणि खूप झटपट तयार होतो, तसेच खूप कमी सामानात तयार होतो. तसेच या कुरकुरीत आलू टिक्की तुम्ही अशा देखील खाऊ शकता, खूप छान लागतात किंवा टोमॅटो सॉससोबत देखील खाऊ शकता किंवा तुम्ही याचा चाट बनवून देखील खाऊ शकता, एकदम भन्नाट लागतो. तर लगेच आपण याची रेसिपी पाहूयात. त्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे, रेसिपी पूर्ण बघा आणि रेसिपी जर आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. लगेच बटाट्यापासून हा कुरकुरीत नाश्ता कसा बनवायचा हे आपण पाहूया. तर हा कुरकुरीत नाश्ता बनवण्यासाठी मी मध्यम आकाराचे तीन बटाटे घेतलेले आहे. आता सगळ्यात अगोदर आपल्याला या बटाट्याची साल काढून घ्यायची आहे आणि साल काढून झाली की लगेच बटाटे पाण्यात टाकायचे आहे, म्हणजे ते काळे पडत नाहीत. अशा प्रकारे आता एक एक करून तीनही बटाट्याची मी साल काढून घेते. असे तीनही बटाट्याचे साल काढून झाले की आता आपल्याला याचा किस बनवायचा आहे. हे बटाटे आपल्याला आता मोठ्या किसणीने किसून घ्यायचे आहे. माझ्याकडे ही वेफर्सवाली किसणी आहे, याने वेफर्स होत नाही पण किस तयार होतं, त्याने मी हे बटाटे किसून घेते. तुम्ही आपल्या नॉर्मल किसणीने देखील हे बटाटे किसून घेऊ शकता. फक्त जास्त बारीक बारीक किसायचे नाही, छोट्या किसणीने किसायचे नाही, मोठ्या किसणीने आपल्याला हे किसून घ्यायचे आहेत. याचा अशा प्रकारे जाडसर किस तयार व्हायला हवा, तुम्ही पाहू शकाल. छान पांढरा शुभ्र आणि जाडसर किस तयार झालेला आहे. तसेच बटाटे किसून झाले की लगेच आपल्याला ते पाण्यात टाकायचे आहे, म्हणजे किस काळा पडत नाही. आता तीनही बटाटे मी किसून घेतले आणि हे आता ह्या पाण्यातून दुसऱ्या पाण्यामध्ये काढून घेतलेलं आहे. हा किस आपल्याला एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आता हा आपल्याला फक्त उकळवून घ्यायचा आहे. त्यासाठी ही कढई मी गॅसवरती ठेवली आहे, गॅस चालू केलेला आहे. आता या पाण्याला आपल्याला एक उकळी आणून घ्यायची आहे. बटाट्याचा किस जास्त शिजवायचा नाही आहे, मी परत सांगेल. यात मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि हे आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या पाण्याला आता उकळी यायला सुरुवात झाली, म्हणजे जवळपास उकळी आलेलीच आहे. वरती असा फेस जमा झाला आहे. हे एकदा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि आता यापेक्षा जास्त आपल्याला हे शिजवून घ्यायचं नाही, लगेच गॅस बंद केलेला आहे मी. आता हे आपल्याला एका चाळणीत ओतून घ्यायचं आहे. यातलं हे पाणी काढून टाकायचं आहे आणि आता आपल्याला यातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. त्यामुळे यातलं पूर्ण पाणी निथळेपर्यंत एकतर वाट बघायची आहे किंवा हे थंड पाण्याखाली धरून त्यानंतर एका कॉटनच्या कपड्यात आपल्याला हे काढून घ्यायचं आहे आणि यातलं सर्व पाणी पिळून घ्यायचं आहे, काढून घ्यायचं आहे.
पाणी काढून घेतल्याच्या नंतर बटाट्याचा किस असा ड्राय होतो आणि असाच किस आपल्याला हवा आहे. हा किस आता असं थोडासा मोकळा मोकळा करून घ्यायचा आहे. किस अजिबात तुटलेला नाही आहे, तुम्ही पाहू शकाल, कारण हा आपण जास्त शिजवून घेतलेलाच नव्हता. आता आपल्याला यात वन फोर चमचा जाडसर कुटलेली काळी मिरी पावडर घालायची आहे. पाऊण चमचा बारीक चिरलेलं आलं घालायचं आहे. दोन कमी तिखटवाल्या हिरव्या मिरच्या आपल्याला यात चिरून घालायच्या आहे, एकदम बारीक कट करून घालायचं आहे. त्यानंतर एक मोठा चमचा भरून लसूण कट करून घालायचा आहे. थोडंसं लाल तिखट घातले मी, अगदी वन फोर चमचा. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे टिक्की छान दिसण्यासाठी आपल्याला चिली फ्लेक्स घालायचं आहे यात अर्धा ते एक चमचा. आणि बाइंडिंगसाठी आपल्याला यात कॉर्नफ्लोअर घालायचं आहे तीन ते चार चमचे. जास्त कॉर्नफ्लोअर घालायचं नाही, नाहीतर बटाट्याची टेस्ट येणार नाही. बारीक कट करून कोथिंबीर घालायची आहे एक ते दोन चमचे. आणि ह्या सर्व जिन्नस आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे हलक्या हाताने. जास्त याला चोळायचं नाही आपल्याला, जास्त जर चोळलं तर हा किस तुटू शकतो. अशा प्रकारे सर्व बटाट्याच्या किसला कॉर्नफ्लोअर व्यवस्थित लागलं पाहिजे. बटाट्याचा किस आता मोकळा मोकळा झालेला आहे, तुम्ही पाहू शकाल. आता आपल्याला याच्या टिक्की बनवायची आहे, तर थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे आणि याला हलक्या हाताने दाबून गोल आकार द्यायचा आहे. जास्त दाबायचं नाही आहे, नाहीतर बटाट्याचा किस एकमेकांना चिटकून राहील आणि टिक्की क्रिस्पी होणार नाही. दुसरी टिक्की देखील मी तुम्हाला बनवून दाखवते. परत थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे, याला हलक्या हाताने दाबून गोल आकार द्यायचा आहे अशा प्रकारे. अशाच प्रकारे राहिलेल्या सर्व टिक्की आपल्याला बनवून घ्यायच्या आहे. आता ह्या टिक्की बनवून झाल्या की आपल्याला ह्या शालो फ्राय करून घ्यायच्या आहे. तुम्ही ह्या डीप फ्राय देखील करू शकता. शालो फ्राय करण्यासाठी मी एक तवा गरम करायला ठेवला आहे. तवा व्यवस्थित गरम झाला की आपल्याला एक पळी तेल यात घालायचं आहे आणि त्यानंतर यावरती या टिक्की घालायच्या आहेत. तव्यावरती जेवढ्या मावतील तेवढ्या टिक्की तुम्ही घालू शकता, परंतु साईडने जास्त हीट लागत नाही, त्यामुळे मध्यभागी जेवढ्या मावतील तेवढ्या टिक्की मी घातलेल्या आहे. आता ह्या लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला खमंग खरपूस भाजून घ्यायचे आहेत. अधूनमधून याची साईड चेंज करत राहायचं आहे. मध्यभागी जास्त हीट लागते, त्यामुळे मी मधल्या टिक्कीची साईड चेंज करून घेतली. याला हलकासा गोल्डन कलर आलेला आहे. साईडच्या टिक्की देखील जसजशा शेकत जातील तसतशा आपल्याला याची साईड चेंज करून घ्यायची आहे. राहिलेल्या सर्व टिक्की देखील मी यावरती घालून घेते, म्हणजे ह्या हळूहळू छान गरम होतील. तेल लागलंच तर परत थोडंसं घालायचं आहे आपल्याला यात. जसजशा ह्या तळत जातात ना तस तसं यातून तेल रिलीज होतं. आणि ह्या टिक्की तळत आल्या की हे आपल्याला तव्याच्या साईडला करून घ्यायचे आहे, म्हणजे यातलं जे असेल नसेल तेल असेल ते सर्व निथळून जाईल आणि टिक्की जास्त वेळ राहिल्यामुळे छान क्रिस्पी देखील होतात. सर्व टिक्की आपल्या व्यवस्थित तळलेल्या आहेत, त्यामुळे लगेच गॅस बंद केला मी. तवा गरम आहे तोवर ह्या टिक्की आता अशाच तव्यावरती ठेवते, तोवर यातलं तेल देखील सर्व निथळून जाईल. आणि त्यानंतर आता ह्या टिक्की एका प्लेटमध्ये काढून घेते.
खूपच सुरेख टिक्की तयार झाला आहे, एकदम क्रिस्पी झालेला आहेत. कलरही तुम्ही पाहू शकाल किती सुरेख आलेला आहे तर. आणि चव याची एवढी भन्नाट आहे ना की तुमचे मंचुरियन देखील यापुढे फिके पडतील. ह्या टिक्की आता तुम्ही अशाच देखील खाऊ शकता, खूपच मस्त लागतात, किंवा टोमॅटो सॉससोबत देखील खाऊ शकता किंवा याचा चाट बनवून देखील खाऊ शकता, दही चिंचाची आंबटगोड चटणी टाकून. टिक्की आपल्या किती क्रिस्पी झालेलं आहे हे तर तुम्हाला आवाजावरून कळालंच असेल आणि आतपर्यंत व्यवस्थित छान शिजलेले आहे, तुम्ही पाहू शकाल. टिक्की आपल्या खूपच छान क्रिस्पी झालेल्या आहे आणि तेही डीप फ्राय न करता फक्त एक पळी तेलामध्ये आपण या सर्व टिक्की तयार केलेल्या आहे. आणि याची चव एवढी भन्नाट आहे ना, तुम्ही जर ह्या एकदा खाल ना तर पुन्हा पुन्हा बनवून खाल, खूपच छान लागतात. तर रेसिपी नक्की ट्राय करा आणि रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूयात अशीच एक नवीन चटपटीत रेसिपी घेऊन. Bye bye.